नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. गिरिशेखरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. युगायुगाचा गड अंधार, यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्दा होऊन खुर्दा, मराठा मर्दा होऊन खुर्दा, छाटीला शत्रूच्या भुजा, आहो छाटीला शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राजा कृष्णेवर स्वार, होऊनी राजा कृष्णेवर स्वार. हर हर करी कडी कपारी, हर हर करी कडी कपारी, उदय राजाच्या फौजा, आहो उदय राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. भवानी आईचा कृपा वरद, निर्दयी खानाचा करुणी वध, निर्दयी खानाचा करुणी वध. कापुनी यवना करीत दैना, कापुनी यवना करीत दैना, मातीत मिळवल्या फौजा, आहो मातीत मिळवल्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. गिरशेखरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा. गिरशेखरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
क्या बात है. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आयुष्यात जर यशस्वी व्हायचं असेल ना तर स्वप्न हवं. आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर स्वप्न हवं. ते स्वप्न पूर्ण करायचं असेल तर तशी जिद्द हवी. ती जिद्द यावी हवे असेल तर त्या ठिकाणी तसा विचार हवा. तो विचार येण्यासाठी तसा आचार हवा. तसा आचार येण्यासाठी तसा दृढनिश्चय हवा. तो दृढनिश्चय येण्यासाठी तसा संस्कार हवा आणि तो संस्कार येण्यासाठी तसा आदर्श हवा. आणि असा महान आदर्श आदर्शाला एकच पर्याय, ते म्हणजे छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय.